टी आर पीचा गेम पालटला, कमळीची टॉप फाईव्हमध्ये एंट्री. स्टार प्रवाह वाहिनीच्या कोणत्या मालिकेला बसलाय फटका आणि झी मराठी वाहिनीच्या कोणत्या पाच मालिका या पोचल्या आहेत टॉप टेनमध्ये, जाणून घेऊया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया टॉप टेन मालिका. स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी आता दिवसेंदिवस कमी होत आहे, तर झी मराठी वाहिनीच्या मालिकांनी आता टी आर पीमध्ये मोठी झेप घेतली आहे. झी मराठीच्या तब्बल पाच मालिकांची टी आर पी आता वाढली आहे. त्यात तेजश्रीची मालिका देखील वीण दोघांतलीही तुटेना ही सुद्धा आहे. छोट्या पडद्यावरील मालिकांचे टी आर पी रिपोर्ट हे प्रेक्षकांवर अवलंबून असतात. प्रेक्षक ज्या मालिका आवडीने पाहतात त्या मालिकेचा टी आर पी कायम जास्त असतो आणि या मालिका जास्त दिवस चालतात. जर कमी टी आर पी असेल तर त्या मालिका लवकरच बंद करण्यात येतात. आता एक नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या आठवड्याचा टी आर पी रिपोर्ट समोर आला आहे. यात स्टार प्रवाहच्या मालिका मागे पडून आता झी मराठी वाहिनीच्या तब्बल पाच मालिका या वर्चस्व गाजवू लागल्या आहेत. या आठवड्यात झी मराठीच्या तब्बल पाच मालिका या टी आर पीच्या यादीत टॉप टेनमध्ये आहेत. तर वीण दोघांतलीही तुटेना या मालिकेला आजवरचा सगळ्यात जास्त टी आर पी मिळाला आहे. टी आर पीमध्ये कुणी मारली बाजी पाहूया. या आठवड्यात टी आर पीमध्ये स्टार प्रवाहावरील प्रेक्षकांची आवडती मालिका ठरलं तर मग नेहमीप्रमाणे पहिल्या क्रमांकावरती आहे. या मालिकेला अजून कुणी टक्कर देऊ शकलेलं नाहीये. मात्र तू ही रे माझा मितवा ही मालिका आता ठरलं तर मग या मालिकेला टक्कर देताना दिसत आहे. या मालिकेची टी आर पी वाढत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेने दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवलं आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे ऋषिकेश आणि जानकी यांची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर चौथ्या क्रमांकावरती आहेत लग्नानंतर होईलच प्रेम आणि नशीबवान या मालिका. तर पाचव्या क्रमांकावरती आहे झी मराठी वाहिनीची कमळी ही मालिका. कमळी या मालिकेने टॉप फाईव्ह मध्ये एंट्री केली आहे. तर सहाव्या क्रमांकावरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर सातव्या क्रमांकावरती आहे लक्ष्मी निवास आणि वीण दोघांतलीही तुटेना ही मालिका. तर आठव्या क्रमांकावरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. तर नवव्या क्रमांकावरती आहे झी मराठीची तारिणी ही मालिका आणि दहाव्या क्रमांकावरती सुद्धा झी मराठी वाहिनीचीच देव माणूस ही मालिका आहे. दिवसेदिवस आता झी मराठी वाहिनीच्या टी आर पीमध्ये वाढ होऊन झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी आता वाढताना दिसत आहे. आता येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी कमी होणार का? झी मराठी ही वाहिनी बऱ्याच वर्षानंतर नंबर वन वाहिनी बनणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीवरील मालिकेंच्या टी आर पीमध्ये होणारी वाढ तर स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकेंच्या टी आर पीमध्ये होणारी घसरण याबाबत काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया?
कोणत्या कारणांमुळे स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेंच्या टी आर पीमध्ये घसरण होत असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच झी मराठीच्या आणि स्टार प्रवाहाच्या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे देखील कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.